काय वाटत नाही त्याचं.
तर नमस्कार मित्रांनो, Audumbar Gaware यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सहर्ष स्वागत.
कौतुक असतं हो, नवीन आहे तो.
हो, तर व्हिडिओ कंटिन्यू बघा.
त्याला नवीन असल्यामुळे त्याला कौतुक वाटतं.
आम्ही कोणाच्या घरी आलो ते कमेंट करून सांगा.
अठ्ठावीस हजार म्हणजे काय जोक नाही. ती बोलला बी लय भारी, लय असं.
चिव्या चिऊ
खाली व्हिडिओ लय येतात आणि मग ती खाली व्हिडिओ असेल का त्यातलंच बघायचं.
ए बरे परे हो.
हा, तिकडे करायचं पुढे वेळ आणि काय प्रॉब्लेम आला तर मला फोन करा, मी करतो की.
चल घरी. काय हम्म
तुम्ही असं दुसऱ्यांच्या मागं लागून मग असं अडवणी लय दिवस राहताल.
नाही यायचं
तुम्ही स्वतः हुशार जरा व्हा, वेळ जातोय.
का?
पैसे कमवायचे म्हणलं ना,
हे
लगेच फोन केला ना, करू आपण ह्याच्यात ओपन.
हम्म पैसे कमवायचे म्हणलं ना आपण स्वतः तेवढं कसं हे करावं लागतं, हुशार व्हावं लागतं.
ओ काय परीला आवाज दे.
लय दिवस आपण दुसऱ्या ह्याच्यावर नाही जगू
कुठे आहे परी? हो जायचं.
शकत. ए जाऊ का परे?
जावा म्हणा परी, जावा म्हणा.
नको का यायचं?
आम्ही अहं. आम्ही थार आणायला जायचंय.
राहते का?
थारा नाही जायचं बघा.
हम्म. लगेच
होय चिव्या, तुला काय आणायचं?
चिवीला काय सुद्धा नाही, चिवीला घेऊन जावा, परी तेवढी राहू द्या, परीला तेवढं राहू द्या.
आता हे व्हिडिओ बनवलेलं एडिट करायचं आहे घरी गेल्यावर. मग काय
होय झालं का एडिट व्हिडिओ?
काय एडिट झाला अगं
आताच म्हणलं की त्यांना व्हिडिओ एडिटिंग झालाय. आता घरी जाऊन नुसतं पोस्ट करायचं आहे.
बालाजी फोन उचला नाही, कस्टमर आहे माझा.
थांबा म्हणलंय थोडं.
ताई जाऊ का मग आम्ही?
जावा जावा, परीला तेवढं माझ्याकडे राहू द्या.
नाही हो, घेऊन जातो तिला.
नाही बाबा, आता परी राहणार आहे, परी माझ्याकडे राहणार आहे ना.
हो हां तिथे.
सांग मम्मीला एकदा, मी राहणार आहे मला काय न्यायचं.
अहो सकाळी कवा आम्ही आक किती वाजता? एक वाजता आलेलो आहे. आता वाजल्यात किती? सहा. अजून किती वेळा आम्हाला थांबून घेत आहे?
परीला तेवढं थांबा म्हणते, तुम्ही जावा की तुम्हाला.
अहो तिची शाळेत कोण जाणार? पप्पा जाणार आहेत काय?
नाही, मी तिला इंग्लिश मिडियमला पाठवते की इथं.
होय
ए परी, हे ना दादा सोबत जाते ना.
राहून दे, राहून दे, तिला लय भारी वाटतंय शेतात राहायला.
हम्म जावा म्हणा तुम्ही,
तिला आहे ना
शेरड, कोंबड्या, अजून काय म्हशी,
जावा म्हणा तुम्ही. परीला आम्ही थार आणायला जायचं बाबा.
थार बी आणा अजून. हा अजून दोन चार म्हशी आणा, दोन चार शेळ्या आणा.
हा आणणार आहे, आणतो म्हणा परी.
अजून एक एक आता ही चार पाच जनावर आहेत हो.
तिला लय आवड
अजून चार पाच करा, ही जाती माग जनावराच्या.
तिला लय आवडतंय,
होय परी,
कोंबडी, शेरड अजून आता
लय आवडत.
सोबत खेळणार.
आणि त्यांची गाय बी यायला झाली.
कोंबडी सोबत खेळायचं तिला.
ए तुझी गाडी चालू होती का नाही? ड्र ड्र करतोय का?
पाय पोचत नाही ते म्हणा अजून,
करू का गाडी चालू?
अरे सरळ जाचीन घरात.
पाय पोचत नाही ते म्हणावं,
येतंय का?
पाय पोचत नाही तर.
एकदा तिकडे होती दहा घरात गाडी चालू गेलती मी जाग्यावर.
अरे घरात जाऊ दे, पण आता सरळ नीट घरात जाईन आणि बिताडात ना पलीकडलं.
गाय गाय बघायची होती ना आता तुला.
ते अठ्ठावीस हजार फॉलोअर झालं, त्यांचं बॅनरच लावला होता इथं.
हा ती संदेश काटवटे
कोण लावला रे मित्रांनो?
हे चिव्या घरी जायचं?
तिथं चौकात बॅनर आहे त्याचा, नेमतवाडी चौकात.
हा जायचं का?
हा मग ते आम्हीच बघितला होता.
हा
परत आम्हाला लक्षात आलं, म्हणलं ही तीच पोरग आहे, आपण बॅनर बघितलाय.
हा कुठं?
हा त्या दिवशी.
आम्ही पंढरपूर आलो तर आम्हाला दिसला, म्हणलं इंस्टाग्राम.
होय गाडीवर बसला खरं. आम्ही नाही येत, तुम्ही जावा.
चला ए, चला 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 ए, चला ए tata tata bye bye
bye bye चिव,
परी बाय.
बरी बाय, जावा तुम्ही.
बाय. अहो ती कुशाल बाय करती.
तो आधी पोरग माग कसं चढतंय दोघा म्हशीवर.
शिंग तो. अरे शिंग बिंग ते बघ ते बघ ते बघ.
नाही घुसत.
दोघा.
झुम कर झुम कर. <laughs> चढल्यावर होतंय.
हा आता पळव. हा
पळाव आता पिल्या.
बांधली कशी पळणार.
बांधली नाही मोकळी आहे की.
बालाजी बी फोन करी नाही. आला आला. हॅलो
मस्त आहे अरे घोडा तुझा.
ह्या मोबाईल मध्ये येतोय का?
परी तर जायला नको म्हणती. आता बघू परी जाते का. नाही येत इकडं परी, ती नाही येत.
होय घोडा मस्त
हा
हा पाठव ईमेल I D
आहे का तुझा.
मग काय
पासवर्डचा स्क्रीनशॉट टाक. माहिती का?
बांधाय नेणार का आता तसंच फिरणार?
हा तरी पण टाक ना, कशाला डोक्याला ताप.
अरे पळायला लागल्यावर.
दोन्ही बी टाक, मला बी जायचंय घरी, उशीर झाला लेकरी संग.
त्याला कळेल की. पाण्याला चालले तिने पाण्याला उतर आता पिलू. बास बास
हा हा पाठव स्क्रीनशॉट.
होय हो,
हा
बास लवकर.
तुम्ही लहानपणी असंच करत होता वाटतंय.
अरे मी तर चार म्हशी होत्या, चारी म्हश म्हशीवर हे अशी चिटकून चिटकून चली का नाही, चालू मध्येच ह्या दुसऱ्या म्हशीवर उड्या मारायच्या.
परी तिकडं
बरं त्या शिंगावर उचलून तिने वरण खाली आपटलं नाही.
<laughs> म्हशी आपटत असतात बाय.
तिला पाणी पिऊ दे
आता का मग म्हशी करायचं मान नग म्हणतो.
मी जर म्हशी केल्या ना तर तू राहशील का जाशील निघून तुझ्या आई बापाकडं.
ओ तुम्ही शेतकरी असून काय काम केलं नाही जेवढं मी केलंय तेवढं.
ए मम्मी
हो काय रे बाब्या म्हशीवर बस. <laughs> काय हो कोंगडी भाषा कळत नाही.
परी अरे पप्पा चालले तर.
चुया
अरे देवा, परी नाही जायचं म्हणते. जावा आता तुम्ही जावा
चू ए चल.
जावा. अजिबात नाही म्हणा.
कोण तू आत्याकडे राहते?
आत्या आत्या
ए मामा किती आहे?
मामा कुठे आहेत? मामा परी ए बाळा, मामा कुठे आहेत?
मामा
कुठे आहेत मामा? कुठे आहेत तिकडं?
परी
परीच दिसते.
आवाज दे परला. परी
परी नाही म्हणायचं दीदी म्हणायचं दीदी.
नंदनीला आवाज दे. नंदनी
नो
आरू
अरे
पप्पा.
पा तुम्हाला पाठवलं
तर मित्रांनो चला आम्ही निघलेलो आहे. हो okay bye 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 करतो.
बघा तनुला आठशे एक आहे त्यांनी.
बाय. म्हशी मशिता मशिता
हम्म. पिल्या ऐकत जा की अरे.
दादा पिल्याने ऐकल्यावर वरचा देव खाली येईन.
नाही ऐकत.
चिव्या बाय बाय बाय.
नाही मारत. चल बॅगाला.
ए परे आम्ही जाऊ का?
आम्ही तर काही येणार नाही, जावा तुम्ही.
राहायचं हा शाळेत पप्पाला पाठवू.
पाहायला बॅकग्राऊंड कुठं राहतं यार, काय कळतच नाही. हा
शाळेत कोण जायचं? पप्पा. बघा पोरगी तुम्हाला जा म्हणती.
आम्ही इथं जातो म्हणून शाळेत.
हो
लोखंडे काजल एक डॉट कॉम
बाय बाय कर, चल.
बाय बाय कर परी, परी बाय कर त्यांना.
कुठ्या माली
नाही काय करत कुत्र गाय पण नाही काय.
आईला
बाय कर मम्मी पप्पाला, मम्मीला पण बाय.
हं. जाऊ ना मग आम्ही.
जावा म्हणा आम्ही.
बाईला सांगते की परी तुमची क
डबल
आताकडे राहिली म्हणून,
करकंबला गेली.
पिया
आत्ताकडे राहिली.
हा,
माळी नव्याण्णव.
आणि ती पुण्याची आजी सामान आणलेलं काय करू?
इकडे पाठव.
अजिबात नाही, चिवड्याला माझ्या ठेवणार आहे मी.
आम्ही आणू म्हणा नवीन असू दे जा.
ओ
परी सांगू मम्मीला
हो, काय आणू?
नवीन आणू म्हणा, नवीन नवीन सामान आणणार आम्ही.
हं, नवीन आणू.
की त्या राधा भालेरावच्या घरी बी असंच केलं होतं तिनं.
हो हो, हं.
हम्म.
रडत होती.
बाय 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 कर, चल चिवड्या.
सांगा तुम्हाला, त्या काजा तिला तर लय यायला लावलं होतं.
हम्म.
तिला कमालच केलं. म्हणजे.